नमस्कार, संस्था संगणकीकरणच्या दुसऱ्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आपण मागच्या भागामध्ये संस्थेचं लॉग इन कसं करायचा, गो लाईव्ह मधला जो त्याचा I D आहे, पासवर्ड आहे, तो कशा प्रकारे लॉग इन करणार आहोत ते आपण बघितलं होतं. संस्थेच्या काही सचिवांकडे दोनपेक्षा जास्त संस्था असल्यामुळे आपला जरी लॉग इन केलेला असेल तरी सुद्धा एकदा आपल्या संस्थेचं नाव जे आहे ते आपण एकदा क्रॉस चेक करून घ्यायचं, कारण की जी माहिती भरणार आहोत ती बऱ्याचदा कायमस्वरूपी माहिती होऊन जाते. तर हा जो इंटरफेस आहे या इंटरफेसबद्दल हे बावीस प्रकारचे मॉड्यूल, बावीस मॉड्यूल नंतर खाली आपल्याला आहे इथं favourites, notification, cash on hand, pending voucher आणि लास्ट वाउचर. शेवटचं वाउचर कधी मारलेलं होतं, पेंडिंग वाउचर किती आहेत याबद्दलची माहिती इथं आहे. जर टर्म डिपॉझिट असेल तर त्याच्याबद्दलची ही माहिती आहे. मर्चंडाईज आणि इन्व्हेस्टमेंट जर त्या संस्थेकडे असेल तर ते इथं डिस्प्ले करेल, नसेल तर नाही करणार. तर सर्वात पहिले आपण या बावीस मॉडेलपैकी सगळ्यात पहिलं जे मॉडेल आहे Membership, त्याबद्दलची माहिती घेऊ. Membership मध्ये तुम्हाला हे अजूनही आठ टॅब दिसतील. आठ टॅबमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे एनरोल मेंबर, नवीन मेंबर कशा प्रकारे घ्यायचा, त्याच्या डिटेल्स कशा भरायच्या, त्याच्यासाठी लँड कशा प्रकारे रजिस्टर करायची, त्याचं डिपॉझिट, शेअर डिपॉझिट जे आहे ते कशा प्रकारे घ्यायचं आहे, त्या डिपॉझिटमधून त्याला विड्रॉवल कसा द्यायचा, संस्था नफ्यात असेल तर त्याला डिव्हिडंट कोणत्या सभासदांना द्यायचं, किती द्यायचं, त्याबद्दलचं हे डिव्हिडंट ह्या टॅबमध्ये आहे. त्याचबरोबर जर काही कारणास्तव एखादा सभासद त्याचं सभासदत्व रद्द करायचं असेल तर ते कशा प्रकारे रद्द करायचं ते ह्या टॅबमध्ये दिलेलं आहे. या व्यतिरिक्त ह्या आठ टॅब व्यतिरिक्तही इतरही जी काही माहिती आहे ती तुम्हाला ह्या बाजूला दिसेल Membership च्या खाली. तर इथं एनरोल मेंबर जसं की इथं आहे, जर एखादा सभासद अगोदर आपण एनरोल केलेला आहे पण त्याच्यात काही नावात सुधारणा आहे, त्याच्या माहितीमध्ये काही सुधारणा असतील तर त्या चेंज सुद्धा करता येतात. हे मॉडिफाय मेंबरमध्ये तुम्हाला त्याचं नाव, त्याचे ॲड्रेस, त्याचं जी काही डिटेल आहे ती तुम्हाला मॉडिफाय मेंबरमध्ये चेंज करता येईल. व्ह्यू मेंबरमध्ये तुमचे एखादा मेंबर जो आहे त्याच्याबद्दलची जी काही माहिती बघायची असेल तर ती इथं व्ह्यू करता येते. ऑल मेंबर व्ह्यूमध्ये सर्व सभासदांची माहिती बघता येते. आयडेंटिटी डिटेल्समध्ये एखाद्या सभासदाच्या ओळखीचा जो काही दाखला असतो त्याच्याबद्दलची माहिती याच्यात आहे. त्याच्यात त्याचा पत्ता आणि त्याची ओळख अशा प्रकारचं आहे. मेंबरची फॅमिली इथं आपण लिंक करू शकतो. आपले जे काही मेंबर आहेत त्यांच्यामध्ये काही नातं असेल, दोन भाऊ असतील, याबद्दलचं ते फॅमिली ट्री इथं तयार होते. असेट डिटेल जे आहेत, असेट डिटेलमध्ये त्याची काय स्थावर आणि जंगम मालमत्ता जी आहे त्याच्याबद्दलची माहिती इथं आहे. रजिस्टर लँड, नव्याने जी लँड रजिस्टर करायची त्याच्याबद्दलची माहिती, जर रजिस्टर लँड विकलेली असेल त्याच्याबद्दलची माहिती आहे. Share deposit, share withdrawal, calculate dividend, हा डिव्हिडंडमधले हे ते तीन पार्ट आहेत. त्याचबरोबर अजूनही काही माहिती आहेत की नॉन मेंबर टू मेंबर करणं, इंडिव्हिज्युअल डिव्हिडंड देणं, अपलोड कन्सेंट फॉर्म आधार, आधारसाठी कन्सेंट फॉर्म हे करणं, लँड मॉडिफाय डिटेल आहेत, ॲप्रूव्ह ॲप्लिकेशन आहे, जर एखादा ॲप्लिकेशन असेल पेंडिंगमध्ये ते ते ॲप्रूव्ह करायचं. आता एनरोल मेंबरमध्ये जर आपण गेलो तर नवीन सभासद कसा घ्यायचा याबद्दल आपल्याला तन्वीर सर डिटेलमध्ये सांगतील.
आता आपण एंटर केलो आहे एनरोल मेंबरमध्ये. आता एनरोल मेंबरमध्ये पहिला स्टेप आहे बघा इथं सर्वात पहिले काय कस्टमर्स टाईप. यात तीन आपल्याला ऑप्शन येतात, एक मेंबर, नॉमिनल मेंबर आणि ऑर्गनायझेशन. त्यातला आपण आता आपल्या सोसायटी सोसायटी नवीन मेंबर काय आहे, तो मेंबर आहे म्हणून आपण मेंबर सिलेक्ट केला. ऑटोमॅटिक सिस्टीम एक क्लास जनरेट करणार. ॲडमिशन डेट तर ज्या डेटला आपण लॉग इन केलेला असतो त्या डेट ऑटोमॅटिक ती सिस्टीम घेणार. मग त्यात आता लास्ट इथं आहे लास्ट नेम, म्हणजे आडनाव, त्या मेंबरचं आडनाव काय आहे तिथे तिथे आपण तिथे आडनाव तिथं फुलफिल करून घ्यावायचं. मग तिथं फर्स्ट नेम, त्या मेंबरचं नाव काय आहे ते नाव आपण इथं टा टाकणार. आणि परत तिथं मिडल नेम. आता मिडल नेममध्ये एक कन्फ्यूज होणार की फिमेलसाठी काय असणार, मेलसाठी तर आपण काय त्यांचं फादरचं नाव टाकू शकतो, पण फिमेलसाठी काय क्रायटेरिया आहे? फिमेलसाठी क्रायटेरिया असा आहे की तो त्यांच्या हजबंडचं नाव टाकणार. मग त्यात मिडल नेममध्ये आपण तिथे हजबंडचं नाव टाकणार तिथे. मग त्यानंतर आपल्याला नेक्स्ट स्टेप आहे आधार कार्ड नंबर. त्या तिथं आपण जे मेंबर आपण ॲड करणार आहे त्या मेंबरचा आधार कार्ड नंबर इथं जे आपलं आधार कार्ड नंबर आहे तिथं आपण फुलफिल करणार. आणि name as per Aadhaar card, जसं आधार कार्डवर जसं तुमचं नेम आहे ना तसंच ॲज पर असलं पाहिजे या सिस्टीममध्ये.
जेव्हा आपण इथं लास्ट नेम, फर्स्ट नेम आणि मिडल नेम टाकतो तर इथं तेच नाव मराठीमध्ये येतं, तर त्याची स्पेलिंग बरोबर असेलच असं नाही. तर जरी इथं मराठीमधलं नावाच्या काना मात्रा वेलांटी थोडीफार चुकले असेल तरी सुद्धा ते इंग्लिश हेच ग्राह्य धरलं जाईल त्याच्यामध्ये. इथं आधार कार्डचा जरी नंबर टाकला की इथं नेम ॲज पर आधार, ज्याच्यामध्ये आधार कार्डवरती जसं नाव आहे त्या प्रकारे इथं टाकायचं आहे. Verified by K Y C offline.
आता नेक्स्ट आहे बघा डेट ऑफ बर्थ. आता जे मेंबरला आपण ॲड करणार आहे त्या मेंबरचं डेट ऑफ बर्थ किती आहे ते आपण जे आधार कार्डवर आहे डेट ऑफ बर्थ तेच आपण इथं फुलफिल करणार किंवा टाकणार आहेत. त्यानंतर ऑटोमॅटिक सिस्टीम एज कॅल्क्युलेट करून घेणार. मग त्यानंतर आहे जेंडर. आता जो मेंबर आपण ॲड करणार आहे त्या मेंबरचं जेंडर कुठला आहे, मेल आहे का फिमेल आहे ते आपण सिलेक्ट करणार. त्यानंतर मॅरि मॅरिटियल स्टेटस, म्हणजे तो मॅरिड आहे का डिवोर्स आहे का सिंगल आहे, जे काय असेल ते आपण इथं सिलेक्ट करणार. त्यानंतर आहे बघा ब्लड ग्रुप, त्या जे मेंबरला आपण ॲड करणार आहे त्या मेंबरचा ब्लड ग्रुप कोणता आहे ते आपण इथं सिलेक्ट करणार. आणि इथे बघा फादर नेम आहे, फादर नेमचा ऑप्शन इथं मॅन्डेटरी रेड स्टार आहे. ही कधी रेड स्टार असणार, जेव्हा मेल पर्सन असेल तर तेव्हा रेड स्टार असणार, आणि जेव्हा फिमेल पर्सन असेल ना तर तो रेड स्टार आहे ना तिथं नसणार, तर पोस्ट नेम, इथं बघा पोस्ट नेम म्हणून इथे दिलेलं आहे, तिथे पोस्ट नेमच्या बरोबर तिथेच तुम्ही तिथं हजबंडचं नेम टाकू शकता. मग त्यानंतर बघा रिलीजन, रिलीजन विचारतात, रिलीजनमध्ये तुमचं आता रिलीजन कोणचं आहे तिथं रिलीजन आपण सिलेक्ट करणार, जे मेंबर आपण ॲड करणार त्याचं. त्यानंतर त्या मेंबरचं कास्ट कॅटेगरी, कास्ट कॅटेगरी त्या मेंबरची कोणची आहे ती ते इथं आपण सिलेक्ट करणार. त्यानंतर बघा त्या मेंबरचं क्वालिफिकेशन, त्या क्वालिफिकेशन डिटेल्स, परत ते ऑक्युपेशन्स, जे सर्व जे काही इन्फॉर्मेशन आहे इथं त्याचं इन्कम पर ॲनमचं जे काय असेल ते आपण इथं टाकणार. त्यानंतर इथं बोर्ड रेझोल्युशन नंबर जे काय असेल ते इथं आपण ते टाकणार इथे. परत त्या त्यानंतर सोसायटी ॲडमिशन नंबर, म्हणजे सोसायटी ॲड झालेला तर ॲडमिशन नंबर काय आहे इथं आपण टाकू शकतो त्या मेंबरचा. परत डी सी सी बी बँकेत सेव्हिंग अकाउंटमध्ये जे अकाउंट नंबर आहे ना तो अकाउंट नंबर आपण इथं टाकू शकतो त्या मेंबरचा. परत लेजर पोलिओ नंबर, म्हणजे ते तुमचं लेजर पोलिओ नंबर म्हणजे ते नवीन मेंबर ॲड केले ते सभासद म्हणजे सभासद ॲड केले त्यात नंबर असतो त्या नंबर इथं आपण टाकू शकतो सभासदांचा. त्यानंतर बघा एवढं माहिती फुलफिल केल्यानंतर ना नेक्स्ट म्हणून ऑप्शन असतं. ही सगळं सर्व माहिती आपण आपल्या तर टाकायचीच आहेत, त्यात सर्वात इम्पॉर्टंट आहे ते रेड स्टार. रेड स्टार जे आहेत ना ते फुलफिल करणं इम्पॉर्टंट आहे. ते समजा त्यातले एक सुद्धा राहिलं ना तर आपली सिस्टम आपल्याला नेक्स्टला घेऊन जाणार नाही, ते आपण मागच राहणार. मग त्यासाठी आपल्याला जेवढं रेड आहे ना ते तर फुलफिल करणं इम्पॉर्टंटच आहे, आणि बाकीचे भरू शकता नाही भरू शकता नाही भरले तरी बी सिस्टीम पुढं नेऊ शकते आपल्याला. मग त्यानंतर नेक्स्ट स्टेपला आहे बघा ॲड्रेस डिटेल्स. ॲड्रेस डिटेल्समध्ये तिथं काय असणार, त्या जे मेंबरला आपण ॲड केले त्या मेंबरचे सर्व ॲड्रेस आपण म्हणजे जे काय ॲड्रेस असेल ना ते तिथं फुलफिल करू शकतो. त्यानंतर बघा थर्ड नंबरला नॉमिनी डिटेल्स. नॉमिनी डिटेल्समध्ये काय असणार, जे मेंबर आपण ॲड केलेला आहे त्या मेंबरचा वारसदार कोण आहे त्याचे डिटेल्स आपण इथं टाकू शकतो. त्यानंतर बघा गार्डिनियस फोर गार्डिनियस डिटेल्स म्हणून चौथा ऑप्शन आहे. पण त्यात कसं आहे, ज्यात मेंबरचं बघा जे वारसदार आपण लावणार आहे ते जे एज एटीन वयापेक्षा कमी आहे, म्हणजे अठरा वर्षापेक्षा कमी आहे तर तो आपण तिथे फुलफिल करू शकता. असं एनरोलमेंट मेंबरमध्ये असे फोर स्टेप आहेत. एखादा मेंबर आपल्याला ॲड करायचा असेल ना तर असे चार स्टेपना आपण या सिस्टीममध्ये ॲड करून घेऊ शकतो. त्यानंतर बघा आपला नेक्स्ट सब मॉड्यूल आहे अदर डिटेल्समध्ये. ऑर्डर डिटेल्स डिटेल्समध्ये आल्यानंतर ना इथं तीन ऑप्शन आपल्याला दिसतात बघा. पहिला आहे आयडेंटिटी डिटेल्स, दुसरा आहे फॅमिली डिटेल्स, तिसरा आहे असेट डिटेल्स. पहिला आहे आयडेंटिटी डिटेल्स. मग आयडेंटिटी डिटेल्समध्ये कुठलं जे मेंबर आपण आता एनरोल केलेत त्या मे मेंबरचं सर्व आय म्हणजे कुठल्या आयडेंटिटी आपण या सिस्टीममध्ये टाकणार आहे तर ते आपण इथं जे ॲडमिशन नंबर आपल्याला भेटलेला असतो तो ॲडमिशन कॉपी पेस्ट करून आपण टाकू शकता. समजा आपल्याकडे ॲडमिशन नंबर नाही तर इथं आपण नेममध्ये टाकून नेम सर्च करू शकता.
आपण इथं सिलेक्ट केलं मेंबर. इथं बघा जे आपण एक्झाम्पल म्हणून निरगुडे तुकाराम म्हणून पिंपळगावचा एक मेंबर आहे, त्याला तो सिलेक्ट केला, प्लसमध्ये गेलं. त्यात बघा types of proof, types of प्रूफमध्ये बघा आयडेंटिटी डिटेल्स, आयडेंटिटी डिटेल्स आपण सिलेक्ट करणार पहिलं. आयडेंटिटी डिटेल्स सिलेक्ट केल्यानंतर बघा त्यात आपण कुठलं आयडेंटिटी डिटेल्स आपण टाकणार आहोत ते आपण सिलेक्ट करणार. आधार कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स का जे काय नॅशनल जे काय रजिस्टर लेटर आहे ते टाकणार आहेत का, पॅन कार्ड का पासवर्ड का वोटर I D, जे काय टाकणार आहे ना ते आपण सिलेक्ट करणार. आणि ते कधी आपल्याला भेटले, इश्यूड बाय म्हणजे कोणाकडनं इश्यूड झाले तो, जे काय डॉक्युमेंट्स आपल्याला भेटले, आधार कार्ड असो किंवा तुमचं पॅन कार्ड जे काय असेल ते ते आणि त्याची व्हॅलिड डेट कुठपर्यंत आहे जे तुम्हाला कार्ड म्हणजे प्रूफ तुम्ही टाकणार आहोत आयडेंटिटीचे. परत I D proof जे काय नंबर असेल I D प्रूफचं, आधार कार्ड असेल आधार कार्डचा नंबर टाकणार, जे काय असेल ते आपण टाकणार. प्लस इथं जे आपण आयडेंटिटी डिटेल्स टाकायचे त्याचे आपण फर्स्ट म्हणजे इमेज बी टाकू शकता, सिलेक्ट फ्रंट साईज आणि बॅक साईडचे इथं आपण अपलोड करू शकता. आणि अपलोड केल्यानंतर इथं बघा सेव्हचा ऑप्शन आहे, इथं आपण सेव्ह करू शकता.
अशा प्रकारे आपल्याला टाईप ऑफ प्रूफ जे आहेत त्याच्यात आयडेंटिटीच्या माहिती कशी भरायची, ॲड्रेसची माहिती कशी भरायची, सभासदाचा जो काही I D proof त्यांनी दिला असेल, आधार कार्ड, लाईट बिल, त्याचा ओळखपत्र, तर त्याची माहिती आपण याच्यातून भरू शकतो. आयडेंटिटी अदर डिटेलमध्ये आयडेंटिटी डिटेल झाल्यानंतर आता येतो फॅमिली डिटेल्स. जर सभासद आहे तर सभासदाचे जे काही नातेसंबंध असतील त्या नातेसंबंधांबद्दल इतर जे सभासद आपले आहेत ते त्याच्यामध्ये जर असतील तर आपण त्याच्या थ्रू हे नातेसंबंध तिथं प्रस्थापित करू शकतो. तर जसं की आता उदाहरणार्थ आपण घेतोय की भुसारे लक्ष्मण आहेत, यांच्यासाठी आपल्याला जर फॅमिली डिटेल टाकायची असेल तर इथं रिलेशनशिप टाईप आहे, नातेसंबंध काय आहेत, भाऊ आहे, त्याच्यानंतर ब्रदर इन लॉ आहे, डॉटर आहे, डॉटर इन लॉ आहे, फादर, फादर इन लॉ, अर्थात सासू सासरे, भाऊ, त्याच्यानंतर दीर, अशा प्रकारचे सगळे नातेसंबंध इथे दिलेले आहेत. तर त्याच्यातून आपण त्याची फॅमिली ट्री इथं तयार करू शकतो. फॅमिली डिटेल झाल्यानंतर येतं असेट डिटेल. असेट डिटेलमध्ये येतं स्थावर आणि जंगम मालमत्ता याच्याबद्दलची माहिती, मुव्हेबल असेट आणि इमूव्हेबल असेट. तर याच्यामध्ये मुव्हेबल असेटमध्ये जर आपण गेलो तर त्याच्यामध्ये त्याचा ट्रॅक्टर, गाडी, वाहन याबद्दलची माहिती आपण याच्यात भरू शकतो. इमूव्हेबल असेटमध्ये त्याची जमीन, जुमला, बिल्डिंग वगैरे अशा गोष्टींची माहिती याच्यात भरू शकतो.
तर ऑदर डिटेलबद्दलची ह्या तीनही गोष्टींबद्दलची माहिती झाली. आता रजिस्टर लँड हा एक खूप महत्त्वाचा भाग आहे. जेव्हा सभासद रजिस्टर होतो त्यावेळेस त्याला कर्ज वाटप करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे त्याची लँड रजिस्टर असणे. याबद्दल आपल्याला तन्वीर सर परत इन डिटेलमध्ये माहिती देतील.
आता आता रजिस्टर लँडमध्ये आता आपण ॲडमिशन नंबर असेल तर आपण ॲडमिशन नंबर टाकणार, नसेल तर जो जो मेंबरचे आपल्याला रजिस्टर लँड करायचे तो नाव सर्च करणार इथे आणि ते सिलेक्ट करणार. आता फॉर एक्झाम्पल आपण कलापुरे विष्णू हे जे ऑलरेडी लँड आहे, तरी पण आता समजा एकच सर्वे नंबर नसतो ना एका मेंबरच्या नावावर, दोन तीन असतात. आता समजा या मेंबरवर अजून एक एक्स्ट्रा एक लँड आहे तर आपण मग प्लसमध्ये अजून ॲड करू शकतो लँड त्यांची. तर प्लसमध्ये गेलं तर इथं बघा ॲटोमॅटिक सिस्टीम स्टेट, डिस्ट्रिक्ट आणि मंडळ ॲटोमॅटिक सिस्टीम करून देणार. त्यानंतर आपल्याला फक्त विलेज सिलेक्ट करावं लागेल ना, विलेज विलेजवर आपण सिलेक्ट करणार, जे काय असेल ते विलेज सिलेक्ट करणार. त्यानंतर पासबुक नंबर जे काय असेल ते तुम्ही सचिवांसाठी आपण इथं टाकणार. टायटल डीड नंबर जे काय असेल ते इथं आपण टाक इथं टाक टाकू शकता तिथं. परत आहे सर्वे नंबर, म्हणजे तुमचा ते गट नंबर जी गट नंबर जे आहे लँडची ती इथं आपण टाकू शकतो. त्यानंतर आहे बघा टोटल लँड हेक्टरी, हेक्टरी इथं आपल्याला टाकायचं आहे, नाही ना की एकरी. आपल्याला इथं जे काय असेल फुलफिल करायचं ते हेक्टरी फुलफिल करायचं आहे. इथं लँडची डिटेल आपल्याला हेक्टरी टाकावं लागणार. आणि लँड व्हॅल्यू ज्या त्या एरियानुसार जे काय लँड व्हॅल्यू असेल तिथं आपण टाकणार. इथं लँड व्हॅल्यू टाकलं ना ऑटोमॅटिक सिस्टीम कॅल्क्युलेट करून land value automatic system automatic system करून देणार आपल्याला लँडची व्हॅल्यू काढून. त्यानंतर कल्टिवेबल लँड किती आहे तुम्ही सिलेक्ट करणार आहे, म्हणजे बाबा तुम्ही लोन घेण्यासाठी तुम्ही लँड किती दाखवणार आहे त्यात, मग ते कल्टिवे कल्टिवेबल लँडमध्ये तिथे तुम्ही तेवढी लँड टाकू शकता. त्यानंतर बघा लँड ओनरशिप कोणची आहे, तर सहसा तर ओनर असल्याशिवाय लोन वाटपच होणार नाही, त्यासाठी आपण इथं काय ओनर सिलेक्ट करणार लँड ओनरशिपमध्ये. त्यानंतर बघा इथं इथं या इथं बी बघा नेचर ऑफ ओनरशिप, म्हणजे आपल्याला भेटले कसं, गिफ्ट भेटले त्या व्यक्तीला, गिफ्ट भेटले का इनहेरे इनहेरिटन्स म्हणजे फॅमिलीकडून ट्रान्सफर, म्हणजे वाडवडिलापासून त्यांच्याकडे लँड ट्रान्सफर झाले का, हे काय जे काय असेल ते आपण इथं सिलेक्ट करणार. परत नेचर लँड I D जे काय असेल ते इथं आपण लँड I D B तिथं म्हणजे टाकू शकतो. त्यानंतर आहे बघा सॉईल टाईप. सॉईल टाईप आता कुठला, आता सहसा महाराष्ट्रामध्ये तर आपण ब्लॅकच, सहसा तर ब्लॅकच सॉईल असते म्हणून ब्लॅक सॉईल. आणि त्यानंतर बघा लँड टाईप म्हणजे तुमची कसं कोरड आहे का ओ ओलीत आहे, त्यापेक्षा जे काय असेल ते आपण इथं सिलेक्ट करणार. त्यानंतर रजिस्टर नंबर, तुमची लँडची रजिस्टर नंबर, रजिस्ट्रेशन डेट जे काय असेल तुम्ही इथं फुलफिल करू शकता. आणि त्यानंतर आहे बघा याच्यानंतर इरिगेशन टाईप. इरिगेशन टाईप म्हणजे काय, पाण्याचा सोर्स कुठला आहे तुम्हाला जमिनीसाठी, बोरवेल, कॅनल, रेन, टँक का वेल इरिगेशन, यापैकी कोणतं असेल जे आपण सिलेक्ट करणार. ते सिलेक्ट केल्यानंतर ना त्यानंतर आपल्याला बघा ॲड डॉक्युमेंट्स म्हणजे तुमच्या लँडचे जे काय सात बाराचा उतारा ना इथं ॲड डॉ ॲड डॉक्युमेंट्समध्ये तुम्ही सात बारा तुमचा उतारा इथं अपलोड करू शकता. अपलोड करून इथं ॲड म्हणून ऑप्शन आहे बघा, इथं ॲड केले सर्व डिटेल्स ॲड केल्यानंतर ना खाली येते सेव्ह म्हणून ॲड केल्यानंतर.
इथे ॲड केलं की मग खाली हे जे दिलेलं आहे ह्याच गोष्टीचा तो तक्ता तयार होतो. तो तक्ता आपल्याला इथं पण दिसेल.
लँड रजिस्टर झाल्यानंतर आता शेअर डिपॉझिट. सभासद ज्यावेळेस येतो त्यावेळेस सगळ्यात पहिले सभासदत्व करून घेण्यासाठी तो काही प्रमाणात शेअर त्या संस्थेकडून घेत असतो. तर तो शेअर घेताना तो कशा प्रकारे घेतो त्याबद्दलची आपण माहिती बघूयात. आता ज्यावेळेस पहिल्यांदा शेअरचा व्यवहार करायचा आहे तर तो व्हाउचर टाईप कशा प्रकारे घेतोय, तो कॅशने घेतोय की दुसऱ्या कोणाचे शेअर्स असतील त्याच्याकडून काही एक्स्ट्रा शेअरमधून ती अमाऊंट ट्रान्सफर करतोय. तर पहिले आपण कॅशमध्येच तो व्यवहार बघूया. सोसायटीचा जो व्हाउचर नंबर असतो, सोसायटीच्या व्हाउचर बुकमधून तो नंबर त्याच्यासाठी जो अलॉट केलेला असेल तो नंबर इथे टाकायचा आहे. आता हे झाल्यानंतर की व्यवहार कसा करायचा तर ते इथं आपल्याला दिसतंय पर्टिक्युलर पेड अप कॅपिटल. आता हे जे सभासद आहे त्याचा ऑलरेडी इथं शेअर अमाऊंट एवढी आहे, बॅलन्स एवढा आहे. आता त्यांनी नव्याने जर शेअर घ्यायचे असतील तर इथं ते शून्य असणार. तन्वीर सर तुम्हाला आता याच्या पुढे पण सांगतील की जेव्हा फीज आपल्याला घ्यायची ती कशा प्रकारे घ्यायची.
समजा एका वेळेस आपल्याला कसं असतं की नवीन एकदा नवीन मेंबर आपण ॲड करतो. नवीन मेंबर ॲड केल्यानंतर आपण कसं करतो की त्याचे शेअर्स बी घेतो प्लस ॲडमिशन फीज बी घेत असतो आपण. तर आपण शेअर्सचे अमाऊंट तर इथं टाकतो, पण ॲडमिशन फी आपण कुठनं घेणार? तर इथं ऑप्शन आहे बघा खाली निळ्या निळ्या अक्षरामध्ये ॲड अदर पर्टिक्युलरमध्ये, त्यावर क्लिक केल्यानंतर बघा असं आपल्याला पॉपअप शो होणार. त्यानंतर लेजरमध्ये बघा ॲडमिशन फी म्हणून एक ऑप्शन असतो, त्यावर सिलेक्ट केलं, अमाऊंट जे काय असेल ॲडमिशन जे आपण ॲडमिशन फी घेणार त्या ॲडमिशन फी टाकणार तिथं. ॲडमिशन फी जेवढं जे काय असेल ते आपण एक्झाम्पलमध्ये जे काय असेल ते आपण इथे सिलेक्ट करणार आणि ॲरोमध्ये क्लिक करणार, त्या जे ॲरो आहे त्यावर क्लिक केलं. क्लिक केल्यानंतर परत इथं सिस्टम विचारते ती तुम्ही जी अमाऊंट टाकली ती बरोबर आहे का एकदा कन्फर्म करते. मग त्यानंतर आपण ॲड करणार, मग तिथं शेअर प्लस ॲडमिशन फी असं टोटल अमाऊंट येत असते इथं. आणि इथं आल्यानंतर इथं आपण सेव्ह करून घेणार. हे असं एका वेळेस आपण शेअर्स बी घेऊ शकतो आणि ॲडमिशन फी बी एका वेळेसच त्या मेंबरची इंडिव्हिज्युअल मेंबर वाईज आपण घेऊ शकतो.
सेव्ह केल्यानंतर मग त्याचं व्हाउचर क्रिएट होणार. व्हाउचर क्रिएट झालं की ते व्हाउचर आपल्याला पोस्ट करावं लागतं. व्हाउचर पोस्ट झाल्याशिवाय तो व्यवहार पूर्ण होत नसतो. ज्याप्रमाणे आपण आता शेअर अमाऊंट ॲड केली त्याचप्रमाणे त्या एखाद्या सभासदाकडे जर का शेअर असेल, शेअर व्हॅल्यू असेल तर तो त्याची विड्रॉ करू शकतो. तर ती प्रोसेस सेम आहे. याच्यामध्ये इथं सभासद येणार, सभासद आल्यानंतर त्याच्यातून ती विड्रॉ करायची अमाऊंट इथे येणार आणि ते सेव्ह करायचं व्हाउचर तयार होणार. व्हाउचरमध्ये मग संस्थेची जी अमाऊंट आहे त्याच्यातून ती डिडक्ट होईल जर विड्रॉ केलेली असेल तर.
त्यानंतर डिव्हिडंट आहे. डिव्हिडंडमध्ये तीन प्रकारचे, कॅल्क्युलेट डिव्हिडंड, पोस्ट डिव्हिडंड आणि ट्रान्सफर डिव्हिडंड. जर संस्था नफ्यात असेल तर जे काही सभासद आहेत त्या सर्व सभासदांना किंवा काही सभासदांच्या बॅचसाठी हा आपल्याला देता येऊ शकतो. याचं एक पूर्ण वर्ष झालेलं नाही, त्याच्यामुळे इथं फायनान्शियल इयर येत नाही आहे. जेव्हा एक वर्ष पूर्ण होईल त्यावेळेस इथं फायनान्शियल इयर येईल. डिव्हिडंड किती यायचा द्यायचा आहे त्याचा पर्सेंटेज इथं टाकायचा, शेअर अमाऊंट इथं टाकायची, कमीत कमी किती शेअर अमाऊंटला टाकायचं आहे, कट ऑफ डेट टाकायची आणि त्यानंतर ते आपल्याला कॅल्क्युलेट करता येईल. कॅल्क्युलेट झालं की नंतर आपल्याला ते पोस्ट करता येईल. अशा प्रकारे Membership बद्दलची जी काही डिटेल आहे ती आपली या भागामध्ये पूर्ण झालेली आहे. फक्त Membership क्लोजर जे आहे, आता Membership क्लोजरसाठी जर एखाद्या सभासदाचं सभासदत्व आपल्याला रद्द करायचं असेल तर ते याच्यातून आपल्याला रद्द करता येतं. इथं आपण सभासद निवडला, इथं रिझॉ रिझॉल्युशन नंबर येईल, मीटिंगचा अजेंडा येईल. त्याचं क्लोज करण्यासाठीचं कारण काय आहे तर त्याचे हे काही कारणं दिलेले आहेत, त्यापैकी जे कारण असेल ते सिलेक्ट करायचं, त्यानंतर ते सेव्ह करायचं. अशा प्रकारे तो सभासद या संस्थेच्या लिस्टमधून कमी करता येतो. अशा प्रकारे आपण Membershipची माहिती इन डिटेलमध्ये बघितलेली आहे. पुढच्या भागात आपण लोनची माहिती बघणार आहोत. धन्यवाद.